बदलापूरमधील अत्याचाराच्या निषेधार्थ ठाण्यात महाविकास आघाडीचा महामार्ग रोको, पोलिसांसोबत तणाव. बदलापूरमधील दोन लहान मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने ठाण्यात महामार्ग रोको आंदोलन केले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झाले. माजी खासदार राजन म्हात्रे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुहास देसाई यांच्या नेतृत्वाखाली तीन हात नाका येथे आंदोलन सुरू झाले. आंदोलनादरम्यान पोलिसांनी आंदोलकांना रोखण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे दोन्ही बाजूंमध्ये तणाव निर्माण झाला. राजन म्हात्रे आणि पोलीस उपायुक्त बुरसे यांच्यात वादावादीही झाली. पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतल्याने शहरातील वाहतूक व्यवस्था कोलमडली. आंदोलनात अनेक पदाधिकारी आणि महिला कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला.
त्या ठिकाणी तिला ओढून तिला ठार मारण्यात आली. त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल 7 जुलैला अक्षता म्हात्रे त्या ठिकाणी शिळफाट्याला जी घटना झाली, त्यानंतर 27 जुलैला उरणमध्ये यशस्वी शिंदे नावाच्या मुलीवरती तुकडे करून तिच्यावरती अत्याचार केला आणि तिचा खून केला. त्यानंतर 14 ऑगस्ट जी कालची घटना जी झाली, 12 तारखेला पहिली घटना झाली, आदर्श विद्यालय म्हणून बदलापूरचा आहे. त्यानंतर 13 तारखेला दुसऱ्या दिवशी पण झालं. म्हणजे जर 12 तारखेला जर कारवाई केली असती तर ती एक मुलगी त्यातली या अत्याचारापासून वाचली असती. परंतु आज हे सरकार आहे, हे सरकार मिंदे सरकार ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये महिलांवरती अत्याचार होत आहेत. काल संपूर्ण हातभर राख्या बांधल्या होत्या, या हातात फक्त आता शरीरावर तर बाकीचे अवयव बाकी होते. परंतु आज तुम्ही बघितले असेल आमच्या लाडक्या बहिणी, आज लहान मुली या ठिकाणी सुरक्षित नाही. गेले 5 ते 7 महिन्यापासून या संपूर्ण आजूबाजूच्या परिसरामध्ये तुम्ही बघितलं असेल एवढ्या घटना होऊन सुद्धा या ठिकाणी कुठे न्याय मिळाला जात नाही. फास्ट ट्रॅकच्या नावाखाली त्या ठिकाणी अक्षता म्हात्रे हिचा जो मृत्यू झाला 3 महिन्यापूर्वी, 3 महिने झाले अजूनही त्या ठिकाणी त्या फास्ट ट्रॅकमध्ये जे सरकारी वकील कोण नेमले होते ते सुद्धा गेले नाहीत. मग फास्ट ट्रॅक म्हणजे 50 वर्ष केस चालणार आहे का? आज हे सरकार काय करते? या सरकारने राजीनामा द्यायला पाहिजे. आणि ज्या पद्धतीने तुम्ही नोटबंदीचा कायदा एका रात्रीमध्ये आणलात आणि हा यासाठी तुम्हाला कायदा आणू शकत नाही, त्या 8 दिवसामध्ये 10 दिवसामध्ये त्या ठिकाणी या नराधमाला फाशी झाली पाहिजे. यासाठी संपूर्ण रस्त्यावरती लोक या ठिकाणी आलेले आहेत. आज तुम्ही बघितलं असेल बदलापूरमध्ये सर्वसामान्य नागरिक जो आपल्या मुलाला त्या शाळेमध्ये टाकल्यानंतर त्याला तो डोनेशन देतो, त्या ठिकाणी फी भरतो आणि अशा पद्धतीने या शाळेत 12 तास त्या पोलिसांनी त्या ठिकाणी बसून ठेवलं होतं. 12 तासानंतर त्या ठिकाणी तो गुन्हा दाखल झाला. म्हणजे काय चाललंय आज? हे पोलीस मंडळीसुद्धा आता आम्ही इकडे बसलोय, आम्हाला आत टाकायला निघाले होते. म्हणजे आज एखादा आवाज उठवायचा असेल तरी आज तुम्ही त्या दिवशी माननीय मुख्यमंत्री महोदय ठाण्यात आले होते, आम्ही इंटिमेशन देऊन सुद्धा त्या ठिकाणी पोलिसांनी काही केलं नाही. त्या ठिकाणी आज तुम्ही बघितलं असेल मातोश्रीच्या बाहेर सुद्धा त्या ठिकाणी ठाण्यातून हजुरीमधून त्या ठिकाणी मुस्लिम बांधवांना घेऊन त्या ठिकाणी मातोश्रीवरती आंदोलन करायला सांगितलं होतं. अशा पद्धतीने हे पोलीस यंत्रणा एखाद्या ह्याच्याप्रमाणे काम करते आणि म्हणून मी सरकार ज्या पद्धतीने चालू आहे, 1.5 महिने राहिले, तुमची शेवटची घटका आता आलेली आहे, नक्कीच ही जनता तुम्हाला उखडल्याशिवाय राहणार नाही.
त्या संस्थेच्या चालकाला राजकीय वरदहस्त होतं, त्यामुळे सगळ्या गोष्टी घडल्या असं तुम्हाला वाटतं?
सांगितलं ना, बीजेपी आज सर्व त्या ठिकाणी बीजेपीचा कार्यकर्ता असला किंवा मिंदे गटाचा कार्यकर्ता असला किंवा दादांचा कार्यकर्ता असला की त्या ठिकाणी पोलीस कारवाईच करत नाही. पण शिवसेनेचा कार्यकर्ता असला किंवा पवार साहेबांचा कार्यकर्ता असला किंवा काँग्रेसचा कार्यकर्ता असला की त्याच्यावरती गुन्ह्यावरती गुन्ह्याची बरसात केली जाते. आणि अशा पद्धतीने जे पोलीस बांधव आज ज्या पद्धतीने करतायत, शेवटी तुमचीसुद्धा मुलं त्या ठिकाणी शाळेत जातात. हे आंदोलन कुठल्या पक्षाच्या विरोधात नाही, या संबंध जी काय चालू आहे गेल्या 5 ते 6 महिन्यापासून संपूर्ण या Thane जिल्ह्यामध्ये वारंवार घटना घडतात. आम्ही आपले मोर्चे काढतो, तो पोलीस आश्वासन देतात, परंतु पुढे काही होत नाही. फास्ट ट्रॅकमध्ये फास्ट ट्रॅकची भूमिका काय? आज त्या गोष्टीला जवळजवळ अक्षता म्हात्रेला जवळजवळ 3-4 महिने होऊन गेले, अजूनही तिला न्याय मिळत नाही. आज जेवढी मी नावं सांगितली, मग ती उरणची घटना असेल, त्या ठिकाणी वसईची घटना असेल, आज तुम्ही बघितलं असेल कुठेही पोलिसांचं लक्ष नाही. फक्त कार्यकर्ते फोडणे, त्यांना खोट्या केसेस टाकणे, त्यांच्या घरावरती बुलडोजर फिरवणे आणि त्यांना आपल्या पक्षामध्ये आणणे, एवढाच कार्यक्रमामध्ये सरकार मशगूल आहे. आणि म्हणून ही मला वाटतं ही जनता उघड्या डोळ्यांनी बघते, ही जनता नक्कीच या लोकांना उकाडून फेकून देतील.
सर, एकीकडे लाडकी बहीण योजना आहे तर दुसरीकडे असा अत्याचार होते, कसं बघताय?
मला वाटतं लाडकी बहीण काय तुम्ही घेऊन बसलाय? आज लाडक्या बहिणीचं आपण रक्षण करू शकतो का? या सरकारने पहिले आधी राजीनामा द्यायला पाहिजे. आज नोटबंदीसारखा कायदा तुम्ही एका रात्रीमध्ये तुम्ही आणता, मग या कायदा का आणू शकत नाही? आज महाराष्ट्र देशामध्ये अशा घटना वारंवार होत आहेत आणि म्हणून मी ह्या ठिकाणी मी सरकारला हे जे झोपलेलं सरकार आहे त्याला जागे करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही लोक उभे आहोत.
सर, बदलापूरमध्ये आंदोलकांवर लाठीचार्ज करण्यात आलेला आहे.
आता पण इथे पण लाठीचार्ज करायच्या तयारीत होते साहेब. आता हे काय गाडी बिडी आणलेली आहे आम्हाला,
काही लोकांना आपल्या आत घातले.
काही लोकांना आमच्या अटक पण केलेली आहे, कळलं की नाही? दुसरं काय करू शकत नाही ते लोक, दुसरं काही करू शकत नाही, फक्त विरोधकांना आतमध्ये टाकणे, केसेस टाकणे, याच पद्धतीने त्यांचं कामकाज चालू आहे.